भारतीय जनता पार्टीची दुसरी यादी जाहीर झाली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 20 लोकसभा उमेदवारांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र धाराशिव जिल्ह्यातील महायुतीची उमेदवारी अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धाराशिव जिल्हा जनसंवाद दौऱ्यादरम्यान ओमराजे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे ओमराजे यांच्या विरोधात तालमीत कोण उतरणार हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं तर महायुतीतील शिवसेना देखील लोकसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते. तर आज सकाळी सूत्रांच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांना उमेदवारी मिळणार असल्याचे देखील सूत्रांनी सांगितले आहे. तर शिवसेनेला जागा सुटल्यास महायुतीकडून आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत अथवा त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर धाराशिवचे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी देखील लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तर महायुतीतील सहभागी पक्ष असलेला भारतीय जनता पार्टीकडून देखील उमेदवारीवर दावा सांगितला जातोय. त्यामध्ये बसवराज पाटील, अभिमन्यू पवार, प्रवीणसिंह परदेशी, राणा जगजितसिंह पाटील यांची नावे चर्चेत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून देखील लोकसभेवरती दावा सांगितला जातोय. त्यामध्ये सुरेशदाजी बिराजदार यांचं देखील नाव चर्चेत आहे. यावेळी राजकीय विश्लेषक महादेव पाटील यांनी धाराशिव लोकसभेच्या अनुषंगाने केलेले राजकीय विश्लेषण आपण पाहूयात.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटता सुटत नाहीये. ओमराजेच्या विरोधात कोणता पैलवान दंड थोपटणार आहे आज घडीला तरी अस्पष्ट आहे. येणाऱ्या 2 ते 4 दिवसात आचारसंहिता कधीही लागू शकते. तरी धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार आज घडीला तरी ठरलेला नाही. महायुतीतील तिन्ही पक्ष धाराशिव लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकत आहेत. मागील काही दिवसात म्हणजे 2 दिवसापूर्वी नुकतेच भाजपवासी झालेले काँग्रेसचे माजी मंत्री बसवराज पाटील व त्यांच्या पुत्रांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईला जाऊन अर्जंटमध्ये भेट घेतलेली आहे. त्या अनुषंगानं मतदारसंघात चर्चेचा उहापोह होत आहे. त्याच्याच दुसऱ्या दिवशी माजी खासदार रवींद्र गायकवाड व आमदार ज्ञानराज चौगुले यांनी मुंबई गाठून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची 2 वेळा गाठभेट घेतली. त्याचीही त्यांचे समर्थक विविध अनुषंगाने चर्चा करत आहेत. तर गेल्या काही दिवसापासून मुंबईमध्ये तळ ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेशदाजी बिराजदार हे आहेत. ते उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. त्यांनी आजपर्यंत आत्तापर्यंत त्यांनी अजून आपला दावा सोडलेला नाही आहे. तर दुसरीकडे आज सकाळपासूनच विविध माध्यमातून पालकमंत्री तानाजी सावंत हे धाराशिव लोकसभा मतदारसंघात लढणार असल्याचं बोललं जात आहे.
तरी पण आज घडीला कुणीही छाती ठोकपणे दावा करत नाहीये. जर यदा कदाचित हा मतदारसंघ भाजपला सुटला तर भाजपकडून सर्वात पुढे नाव नुकतेच भाजपवासी झालेले बसवराज पाटील यांचं दिसून येत आहे. त्याचबरोबर माजी प्रशासकीय अधिकारी जे धाराशिव लोकसभा मतदारसंघातले स्थानिक नाही आहेत, परदेशी यांचंही नाव काही जण घेत आहेत. पण आज घडीला तरी भाजपकडून बसवराज पाटील यांचं नाव आघाडीवर असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळत आहे. जर यदा कदाचित हा मतदारसंघ शिंदे गटाला सुटला तर पालकमंत्री तानाजी सावंत लढतील का, की माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी काल घेतलेली भेट ही महत्त्वपूर्ण ठरवून रवींद्र गायकवाड हे शेवटच्या क्षणी षटकार मारतील का व त्यातून आपली उमेदवारी मिळवून घेतील का, हेही पाहणं रंजक ठरणार आहे. तर सुरेश दाजी बिराजदार हे मागील 8 ते 10 दिवसापासून मुंबईत त्यांचे दौरे वाढलेले आहेत व अनेक वेळा अजित पवार यांची त्यांनी गाठभेट घेतलेली आहे. ही गाठभेट त्यांना उमेदवारीपर्यंत पोहोचवणार का, हेही पाहणं रंजक ठरणार आहे. आज घडीला तरी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचं चित्र अस्पष्ट आहे. धाराशिव हा अविकसित भाग असला तरी राजकारणाची चविष्टपणे चर्चा करणारा मतदारसंघ आहे. तरी लोकात विविध चर्चांना ऊत आलेला आहे. ओमराजे विद्यमान खासदारांच्या विरोधात कोण शड्डू ठोकणार हे पाहणं येणारा काळच ठरवणार आहे.